नमस्कार, Seher's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. कैरी म्हटले की सर्वांच्याच तोंडाला पाणी येते. तर आज आपण कैरीचे असेच एक पेय बनवणार आहोत, कैरीचे पन्हे. चला तर मग आपण रेसिपीला आपल्या सुरुवात करूया. पहिल्यांदा इथे दोन कैऱ्या घेऊन आपण त्याच्या साली काढून घेतल्या आहेत. त्यानंतर कुकरमध्ये थोडे पाणी घालून ह्या कैऱ्या उकडून घेऊयात. साधारणतः तीन शिट्ट्या आपण इथे देऊयात. कुकर थंड झाल्यानंतर आपण ह्या कैऱ्या कुकरमधून काढून घेऊन त्या थोड्या थंड होऊ देऊयात आणि त्यानंतर त्याचा आपण गर काढून घेऊयात. त्यानंतर जितका आपला कैरीचा गर आहे तितकाच गूळ मी इथे बारीक करून घेतला आहे. हा बारीक केलेला गूळ आता आपण कैरीच्या गरामध्ये मिक्स करून घेऊयात. त्यानंतर इथे आता आपण एक चमचा मीठ, अर्धा चमचा वेलची पावडर घालूयात आणि आता हे सर्व मिश्रण मिक्सरमधून आपण बारीक करून घेऊयात. हे Panhe तुम्ही हवाबंद डब्यामध्ये म्हणजेच एअरटाईट कंटेनरमध्ये एक महिनाभर भरून ठेवू शकता. बघा किती मस्त कलर आला आहे आपल्या कैरीच्या पन्ह्याला. आपल्याला हवे तेव्हा एक मोठा चमचा हे कैरीचे पन्हे एका ग्लासमध्ये घेऊन त्यामध्ये थंड पाणी अर्धा ग्लास घालून वरून बर्फाचे खडे म्हणजेच आईस क्यूब घालून मस्त असे थंडगार कैरीचे पन्हे आपण केव्हाही पिऊ शकता. तुम्ही नक्कीच ट्राय करा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला माझ्या पुढच्या नवीन रेसिपीच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन येत राहतील. आणि हो, रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग पुन्हा भेटू. धन्यवाद.